येणार आहेत. आपल्या मराठ्यांचा अतिशय स्वाभिमानाचा, अभिमानाचा आणि आत्मसन्मानाचा हा क्षण आपण कॅमेऱ्यामध्ये टिपतो आहोत. छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये शेकडो जेसीबींच्या माध्यमातून फुलांची उधळण सुरू आहे. हा नेत्रदीपक सोहळा, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
जरांगे पाटील यांचं छत्रपती संभाजी महाराज चौकात आगमन झालंय. त्या ठिकाणी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येत आहे. सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायच्या, छत्रपती शिवाजी महाराज की! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! एक मराठा, एक मराठा!
स्वागत कमानीवरती थांबलेल्या सर्वांना विनंती आहे, जनरेटरवर जे बसलेले आहेत, एर्टिगा गाडी माननीय जरांगे पाटील यांच्या टीम मधले, कृपया तिथे त्याच्यावर कोणी बसू नका आणि थोडं तिथे चॅनलवाल्यांना सहकार्य करा. मीडियाच्या बांधवांसाठी खुर्च्यांची व्यवस्था करा. ज्या खुर्च्या इकडे तिकडे पांगलेल्या आहेत, त्या खुर्च्या एका ठिकाणी घ्या.
स्वयंसेवक जे बाउन्सर आहेत, त्यांनी सगळ्या टीम त्या बॅरिकेडरमध्ये थांबा. सगळेजण, सगळे लोक बाहेर काढा तिथले, सगळे लोक बाहेर काढा हे.
डी झोन मधल्या सर्वांनी उजव्या बाजूला येऊन बसायचंय. डी झोन मध्ये ते सगळेजण उजव्या बाजूला येऊन बसतील अशी संयोजकांकडून सूचना आलेली आहे.
Hello, hello, check, hello, hello.
कार्यक्रमाची रूपरेषा ऐका. माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होईल. आगमन झाल्यानंतर ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करतील. त्यानंतर कैलासवासी मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटील आणि माननीय स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या प्रतिमांचं पूजन माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या शुभहस्ते होईल. त्यानंतर पाच छोट्या मुली मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करतील. नऊ छोट्या मुली, बालिका, छोट्या बालिका त्या त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करतील. त्या मुलींसाठी पास दिलेले आहेत. त्या मुलींच्या पालकांनी कृपया वरती येऊ नये. फक्त त्या नऊ मुली स्टेजवरती येऊन माननीय जरांगे पाटील यांचं स्वागत करतील. त्यानंतर आपण सगळेजण बसून आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांची जिजाऊ वंदना या मंचावरून सादर होईल. आपण सगळ्यांनी जिजाऊ वंदना सुरू झाल्यानंतर सगळ्यांनी बसून हात जोडून फक्त बसायचं आहे अशी सूचना आहे. आणि जिजाऊ वंदना झाल्या क्षणी माननीय मनोज जरांगे पाटील आपल्याला संबोधित करायला उभा राहतील.
बॅरिगेट्स क्रमांक 2, पाठीमागचे सगळे लोक सगळ्यांनी बसून घ्या. पुढचे सगळे बसलेले, तुम्ही सगळे बसलात तर सगळ्यांना हा क्षण दिसेल डोळ्यांनी. हा क्षण सगळ्यांना दिसेल तुम्ही जर बसलात तर. पाटील मैदानावर भगवं वादळ उसळलेलं आहे. या भगव्या वादळासाठी कोटी कोटी टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे. पुढचा अर्धा मिनिट आपण टाळ्या वाजवत राहायचं आहे. अर्धा मिनिट, सलग अर्धा मिनिट. ती ऊर्जा, ती शक्ती आपल्याला आपल्यामध्ये निर्माण करायची. इकडचे पण टाळ्या वाजवा, दोन्ही बाजूचे, या बाजूचे पण टाळ्या वाजवा. आता फक्त पुरुष मंडळी घोषणा देतील आणि त्यानंतर फक्त महिला भगिनी आपण स्वतंत्र घोषणा घेणार आहोत, कारण दोन्ही संख्या विराट आहे. पहिल्यांदा पुरुष मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज की. फक्त पुरुष मंडळींनी हात उंचावून वानखेडे स्टेडियमचं रेकॉर्ड आपल्याला आवाजाचं मोडायचं आहे. बघा पुरुष मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज की. आता महिला भगिनींचा आवाज घुमेल पाटील मैदानावर. फक्त महिला भगिनी, छत्रपती शिवाजी महाराज की. निश्चितच महिला भगिनींचा आवाज आपल्यापेक्षा जास्त आलाय, म्हणून आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. पुन्हा एकदा पुरुष मंडळीकडे जाऊया. राष्ट्रमाता जिजाऊ की. आता तुम्हीच ऐका महिला भगिनींचा आवाज आणि तुम्हीच सांगा कोणाचा मोठा आहे. महिला भगिनी, राष्ट्रमाता जिजाऊ की.
हॅलो हॅलो, या डी झोनमध्ये जे ब्लॅक टी शर्ट वाले स्वयंसेवक आहे त्यांनी जरांगे पाटलाशिवाय कुणालाही मध्ये येऊन द्यायचं नाहीये आणि डी झोनची गर्दी कमी करायची आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
दिलेल्या प्रत्येक सूचनेचं तंतोतंत पालन करायचं.
आता सर्वांनी एक मिनिट, मी घोषणा देतो, बघू तुमचा आवाज, मागचे पण पुढचे बी. छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्याचा आवाज आला पाहिजे, मागच्यांचा, पुढच्यांचा, डाव्या बाजूच्या, उजव्या बाजूच्या, सगळ्यांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. यशराज महादेव शिंदे हा मुलगा हरवला आहे, स्टेज जवळ आहे. त्याचे आई वडील तिथं कुठं असतील किंवा सोबतचे कोणी असतील, त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. तो सुखरूप आहे, काही अडचण नाही. काय? यशराज महादेव शिंदे.
माननीय मनोज जरांगे पाटील यांचं छत्रपती संभाजी महाराज चौकातून पुढे आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्या नेतृत्वाचं स्वागत करायचंय. माननीय मनोज जरांगे पाटील, गरजवंत मराठ्यांचा ढाण्यावाघ यांचं पाटील मैदानाच्या मुख्य कमानीतून आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे.
टाळ्या, टाळ्या.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा.
एक महत्वाची सूचना आहे, लक्षपूर्वक ऐका. आपल्या सर्वांचं काळीज, आपले नेते मनोज जरांगे पाटील यांचं मनोज जरांगे पाटील ऑफिशियल हे फेसबुक पेज आहे. इथं बसलेल्या लोकांनी आत्ता किंवा घरी गेल्यानंतर आपले नेते जरांगे पाटील, जगातला सर्वात मोठा नेता असा आपल्या नेत्याचा बहुमान आहे. त्यामुळे आपल्या नेत्याच्या फेसबुक पेजचे फॉलोअर्स आजच्या आज संध्याकाळपर्यंत दुप्पट झाले पाहिजेत. आता 1 लाख आहेत, संध्याकाळपर्यंत 2 लाख फॉलोअर्स मनोज जरांगे पाटलांचे झाले पाहिजेत, याची काळजी आपण घ्यायची. आपल्या नेत्याचा प्रचार प्रसार आपण सगळ्यांनी करायचा आहे. तयार आहेत सगळे?
यशराज महादेव शिंदे हा मुलगा इथं स्टेज जवळ आलेला आहे. खजाना वीर जवळचा मुलगा आहे. त्याच्या आई